नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, येणारा जो पुढचा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये भरपूर कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट येणार आहेत. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये कोणत्या कंपनीचा कोणत्या तारखेला दुसऱ्या तिमाहीचा रिझल्ट असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये जवळजवळ 300 ते 400 कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहेत. 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या दरम्यान भरपूर कंपन्यांचे आपल्याला क्वार्टर टूचे रिझल्ट बघायला मिळणार आहेत. ज्या कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट आहेत त्यामधील काही महत्त्वाच्या कंपन्यांचे आपण क्वार्टर टूचे रिझल्ट आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच त्या कंपन्यांचे रिझल्ट कसे आहेत, चांगले आले की खराब आले, हे सुद्धा आपण दररोज व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. सोमवारी ज्या कंपन्यांचे रिझल्ट असणार आहे त्यामध्ये आपण बघणार आहोत 3B films, त्यानंतर आरती सर्फ, 10 नोव्हेंबर, 10 नोव्हेंबर. यामध्ये आपण महत्त्वाच्या कंपन्यांचा उल्लेख करणार आहोत आणि त्याच कंपन्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर AIIL Alembic limited. त्यानंतर 10 नोव्हेंबर सोमवारची सर्वात महत्त्वाची कंपनी म्हणजे बजाज फायनान्स, त्यानंतर BLAC, त्यानंतर डॉम्स, त्यानंतर इमामी लिमिटेड, त्यानंतर ग्रॅफाईट ग्रीन पॅनेल, त्यानंतर GR infra, त्यानंतर गुजरात गॅस लिमिटेड, त्यानंतर HCL limited, hedge, HLA glass, हुडको, त्यानंतर आयडिया. या सर्व कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 10 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर 10 नोव्हेंबरच्या दुसऱ्या कंपन्या आहेत JSL, त्यानंतर KEC, पुढे IT सेक्टरची दिग्गज कंपनी KPIT take, त्यानंतर मॅप माय इंडिया. या सर्व दिग्गज कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 10 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर पुढच्या 10 नोव्हेंबर रोजीच्या कंपन्या आहेत ONGC, त्यानंतर पैसालो, त्यानंतर पॉवरमेक, त्यानंतर आर पॉवर, त्यानंतर SJVN, त्यानंतर सोलार इंडस्ट्रीज, सुब्रॉस, सुलावाईन, सुपरजीत. या सर्व दिग्गज कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 10 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर पुढची कंपनी आहे सिरमा, त्यानंतर व्हीनस पाईप्स, व्हीमार्ट. या कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 10 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर 11 नोव्हेंबर रोजी ज्या कंपन्यांचे क्वार्टर टूचे रिझल्ट आहेत त्यामध्ये पहिली कंपनी आपल्याला बघायला मिळते आवास फायनान्शियर्स, त्यानंतर अतुल ऑटो, बजाज फिन्सर्व, बजाज होल्डिंग, बलरामपूर चिनी. या सर्व दिग्गज कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 11 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर 11 नोव्हेंबरच्या पुढील ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची कंपनी भारत फोर्ज, त्यानंतर बिकाजी फूड्स, बायोकॉन, बॉश लिमिटेड, त्यानंतर गोदरेज इंडस्ट्रीज, GSPL, Hindustan copper, IFCI, त्यानंतर PC jewellers, PI industries, PTC, त्यानंतर रितेश, रतन इंडिया, त्यानंतर टॉरेंट पॉवर, TVS electric, त्यानंतर टाटा ग्रुपची कंपनी टाटा पॉवर. या सर्व दिग्गज कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 11 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर 12 नोव्हेंबर रोजी असणाऱ्या Q2 रिझल्टच्या कंपन्या जर आपण बघितल्या, त्यामध्ये पहिली कंपनी बघायला मिळते 3i info limited. त्यानंतर ऑटो सेक्टरची नामांकित कंपनी अशोक लेलँड या कंपनीचा रिझल्टसुद्धा आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर पेंट सेक्टरमधील दिग्गज कंपनी एशियन पेंट्स या कंपनीचा रिझल्टसुद्धा आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर 12 नोव्हेंबरची महत्त्वाची कंपनी आहे कॅम्पस, त्यानंतर सेंचुरी प्लाय, त्यानंतर पुढची कंपनी आहे कोचिन शिपयार्ड, त्यानंतर पुढची कंपनी आहे Cupid, data patterns, DCM, Deepak nitrite. या सर्व नामांकित कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर पुढील 12 नोव्हेंबरच्या नामांकित कंपन्यांमध्ये जर आपण बघितलं तर गॅब्रिल, गंधार, त्यानंतर GNFC, Hindustan aeronautics, Hariom pipe या कंपन्यांचे रिझल्टसुद्धा आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर IGL, Ircon international, IRCTC, Jyoti lab या दिग्गज कंपन्यांचे सुद्धा रिझल्ट आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर लेमन ट्री, त्यानंतर नजारा, त्यानंतर प्रेस्टीज, रिको ऑटो, रिटको, स्पाइस जेट, त्यानंतर टाटा स्टील, त्यानंतर युनिमेक, फेरॅक या सर्व कंपन्यांचा रिझल्ट आपल्याला 12 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर 13 नोव्हेंबर, 13 नोव्हेंबर रोजी पहिली जी कंपनी आहे ती आहे ABRFL, त्यानंतर अद्वैत, एथर, त्यानंतर अल्केम, अपोलो टायर, BDL, त्यानंतर डॉलर, आयशर मोटर, त्यानंतर गोकुळ ग्रॅन्युएल्स या सर्व नामांकित कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 13 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर 13 नोव्हेंबर रोजी रिझल्ट असणाऱ्या कंपन्यांपैकी नामांकित कंपनी इप्का लॅब या कंपनीचा रिझल्टसुद्धा आपल्याला 13 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहे. त्यानंतर इसजेक, ज्युबिलंट फूड, त्यानंतर KRBL, त्यानंतर NBCC, त्यानंतर ओसवाल पंप्स, पेज इंडस्ट्रीज, पारस, पटेल इंजिनिअरिंग, त्यानंतर रिलॅक्सो, रुपा, त्यानंतर वोल्टास या सर्व नामांकित कंपन्यांचे रिझल्ट आपल्याला 13 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर 14 नोव्हेंबर, 14 नोव्हेंबर रोजी आयनॉक्स विंड या कंपनीचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर MRF, MTNL, Natco pharma या कंपन्यांचे रिझल्टसुद्धा आपल्याला 14 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहेत. त्यानंतर ऑइल, त्यानंतर श्याम मेटल, सियाराम, त्यानंतर सन TV, त्यानंतर V2 retail या सर्व कंपन्यांचा क्वार्टर टूचा रिझल्ट आपल्याला 14 नोव्हेंबर रोजी बघायला मिळणार आहे. तर ही होती आपली येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये क्वार्टर टूचे रिझल्ट येणाऱ्या कंपन्यांची लिस्ट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.